नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आज आम्ही चाललो आहोत परत स्काय सिटी मॉलला मूवी बघायला. पद्मनाभ दादांचं नवीन मूवी आलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी म्युझिक केलेलं आहे. सो हे ऑलरेडी जाऊन बघून आलेत, हे प्रीमियरला गेले होते परवाच आणि आज ते मला घेऊन चालले. त्यांनी म्हणजे मी झोपेतून उठण्याच्या आधीच त्यांनी तिकीट वगैरे बुक करून ठेवले होते. सो आता आज आम्ही चाललेलो आहोत कढीपत्ता हा मूवी बघायला. मराठी मूवी आहे. काय बोलायचे शाडंगला? शाडंगच्या हँकी आहे. चलो, सो व्लॉग कंटिन्यू करा. आणि आज आम्ही ऑटोने चाललोय, कार घेऊन नाही जाणार आहोत. चलो.
चल.
बॅग ठेवायला लागेल मला. मला घेता का? किती फास्ट आहे, गार गार लागायला लागलं. सारंग डान्स करतो.
काय आलं?
म्हटलं एसी एवढा फास्ट आहे, गार लागायला लागलं.
हो, अच्छा, बरे बरे. सोनी, कुठे चालली? ए सोन्या, कुठे चालली तू?
चला पोटा पाण्याचं बघू, पोटा पाण्याचं बघू.
हो ना, बघूया पोटा पाण्याचं.
या. अच्छा. हा, काय बोलताय?
सारंगला वेगवेगळ्या टेस्ट पाहिजे आता.
हो,
एकच टेस्ट तो जास्त वेळ बोर होतो.
कोणावर गेलाय?
माझ्यावर.
तुम्ही ट्राय करता वेगवेगळं. सो आम्ही आलो आहोत महाराजा भोगला, स्काय सिटीमध्ये पण आहे. सो आज म्हटलं तिथे येऊयात.
देव देव.
सो इथली थाळी बघा किती मस्त असते. सारंगने ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे. सारंगचं फेवरेट बटर मिल्क ऑलरेडी आलेलं आहे. सो त्याचं पिऊन पण झालं. आता आम्ही जेवायला स्टार्ट करतो. आम्ही नवीन शब्द शिकलोय, आऊ. सकाळपासून आमचा तोच शब्द चालू आहे. काय आहे सारंग, काय दिसतं हे? काय आहे?
सारंग आता एवढा चालायला लागलाय ना, अजिबात शांत नाही. मला एवढं थकवलं त्याने. आऊ आऊ,
ए, काय चाललंय रे? आऊ आऊ.
तो तुम्हाला आऊ बोलतोय.
बाबा बोल बाबा. सर.
माझ्याकडे करा कॅमेरा. सो ह्यांना ना मी आहो बोलत असते आणि तो आता त्यांना आऊ आऊ करायला लागलाय. बाबा बोलत नाही. मी आहो बोलली का तो लगेच आऊ चालू होतो. बाबा बोलतच नाहीये तो आज सकाळपासून.
हा.
पासेस मिळाले त्यांना.
हा, मिळालेत. मग आपल्याला मिळाले असते. तू बोलली नाही पद्मनाभला, बोलायचं ना.
हा पोरगा मला नाचवू राहिलाय. एक मिनिट शांत नाही. लागेल बेटा. इकडे हात पकडायचा, चल.
बरं बरं, चल ऍक्टिंग कर.
Thank you for choosing PVR INOX for your big screen experience. Kindly follow the exit routes shown here in case of an emergency. Do not panic. Our staff will
क्षणाठवानी तुझ्या बघना स्वप्नातुनी, अजूनी अशा तुझ्या पावलांच्या खुणा का धावते मागे तुझ्या मन बावरे पुन्हा.
सो जस्ट मूवी संपला आणि आता आम्ही निघालो मॉलमधून बाहेर जायला. ओला बुक केलेली आहे. मूवी खूप छान होता.
रेड गाडी.
सो आता बाहेर आलोय. ती ती असेल वॅगनर रेडवाली. नंबर चेक करायला लागेल. सो ओला भेटली. सारंग झोपी गेले, त्याच्यामुळे आम्ही काही मॉल फिरलो नाही, लगेच निघालो घरी जायला, कारण की सारंगची झोप मोड होईल नाही तर परत.
सो सकाळचे, सो रात्रीचे वाजलेले आहेत 8 आणि आम्ही दुपारी जाऊन आलेलो आहे फिल्मला. आणि संध्याकाळी मस्त असं आता दुपारी एवढं बाहेरचं खाल्लंय म्हणल्यावर मग संध्याकाळी तोंडाला घरचं खायची जरा ओढ लागली. मग बायकोने जे काही भारी बनवलेले फुलके आणि काळ्या रस्स्याची शेवभाजी,
ते काढ की झाकण काढ की.
हा, इथे काळ्या रश्श्याची अशी मस्त अशी शेवभाजी झालेली आहे.
सो शेवभाजी बनवली. मगाशी मी रस्सा बनवून ठेवला होता, आता शेव टाकली त्याच्यामध्ये. इथे माझे फुलके झालेत, कांदा कापून ठेवलाय. आता जेवायला बसतो. सो इथे दोघांचं ताट रेडी केले, ताकसुद्धा घेतलेलं आहे सोबत प्यायला. आता जेवूयात. सो जेवण झालं, आधीसोबत कॉलवर बोलणं झालं होतं आणि आशूचा पण कॉल आला होता का राणी दीदी इकडे आपण रॅकेट खेळूयात. सो आम्ही थोडा वेळ गेलो होतो आणि नंतर मामाकडे गेलो वरती.
कॉक पाहून मारा. मला पण पहिला हातात रेकॉर्डिंग नाही शूट कर.
तरी माझा तितका शॉट बसत होता.
इस आदमी ने कॉक फेक दिया.
तुम्ही इकडनं या, तुम्ही इकडनं या.
झुप झुप झुप.
सो थोडा वेळ रॅकेट खेळलो आणि थोडा वेळ वरती जाऊन मामाकडे पण बसलो आणि मग निघालो. सो ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.